सुप्रभात. आज नवरात्रीचा पाचवा दिवस, अर्थात आज ललिता पंचमी आणि आज मातेचे स्वरूप असणार आहे स्कंद माता. रंग आजचा आहे पांढरा किंवा आपण ज्याला शुभ्र रंग म्हणतो तो पांढरा रंग. आणि मातेला आज अर्पण करायची आहे बेलपर्णाची माळा. तर मी माझ्या घरच्या झाडाचा 5 पानी बेलाची मी सुंदर अशी मातेसाठी माळा बनवलेली आहे किंवा हार बनवलेला आहे. आणि सोबतच मी रोज एका रंगाची जी कापसाची वस्त्रमाळा बनवत आहे ती आज मी पांढऱ्या रंगाची वस्त्रमाळा मातेला अर्पण केलेली आहे. आजच्या स्कंदमातेच्या स्वरूपाला नैवेद्यासाठी असणार आहे केळ. आणि आज अजून एक विशेष म्हणजे आज मला मातेच्या पूजेसाठी 16 रंगाची फुलं मिळालेली आहेत. आपण बघू शकता याच्यामध्ये विविध रंगाची फुलं आहेत. सुंदर अशी पारिजातकाची आहे, सदाफुले आहे, स्वस्तिक आहे, जास्वंद आहे, कण्हेरीचं आहे, कर्दळीचं आहे, 2 रंगाचा गोकर्ण आहे. अशा विविध प्रकारचे एकूण मला 16 रंगाची पूजेसाठी फुलं मिळालेली आहेत आणि मला खूप प्रसन्न वाटत आहेत. आणि आज ललिता पंचमी आहे, आमच्या घरची घटस्थापना पण नुकतीच झालेली आहे आणि आता मातेची माझी आराधना पण संपूर्ण झालेली आहे. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.